या मुलांना इकडं, इकडे इकडे या, हे इकडे या, इथे या. हां,
1
2 3
4 5 6 7 8 9 10.
हे 10 पर्यंत आहेत. हां, आता याच्या समोर नाही का 10 म्हणजे किती बघा. आता मला हे मोजून दे बरं तू, हे मोजून दे मला, मोज.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
बघा 10, 10चा काय झाला, हा एक गठ्ठा तयार केला आपण, बरोबर आहे का नाही? 10चा हा गठ्ठा तयार केला आणि इथं बघा 1 ते 10 संख्या लिहिल्यात आपण. तर हे जे 10 आहेत, 2 अंक झाले की नाही तयार? 10 काय येतं, 2 अंक आहेत, म्हणजे 9 पर्यंत कसे होते, सुट्टे होते. पण 10चा आपण काय केला, एक गठ्ठा तयार केला, बरोबर आहे का नाही? आता बघा 10चा एक गठ्ठा तयार केला, दाखव रे तू. असे 10 10चे किती गठ्ठे तर इकडे बघा, माझ्या माझ्या हाताकडे बघा, इथं बस, इथं उभी राशी. हे बघा, हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे किती येतं? 10. दोन्ही दोन्ही बोटं जर एकत्र केले की 10चा काय झाला, हा गठ्ठा तयार झाला, बरोबर आहे की नाही? 10 म्हणजे कळालं, 10 म्हणजे किती? एक दशक. 10 म्हणजे एक दशक. आता बघा हा पेनांचा काय आहे, 10चा एक गठ्ठा आहे, ह्याला आपण एक दशक म्हणायचं. काय म्हणायचं? एक दशक, एक दशक 10. एक दशक म्हणजे किती? 10. आता हा 10चा एक गठ्ठा झाला, दाखव तू, हे किती 10 आहेत ना, 10चा एक गठ्ठा झाला, ह्याला 10 म्हणायचं. हे 2 गठ्ठे झाले, 10 दोन्ही 20 म्हणायचं, म्हणजे 2 दशक. हे दिसायला किती दिसायलेत? 2 दिसायलेत. 2 आहेत की नाही काढायचे गठ्ठे, 2 आहेत की नाही? याच्यात 10, याच्यात 10, 10 आणि 10 20, म्हणजे हे किती दशक झाले? 2 दशक झाले. ह्याला काय म्हणायचं? 2 दशक. 2 दशक म्हणजे 20 झाले. हे 10 आणि 10 किती झाले? 20 झाले. आणि ह्याला काय म्हणायचं? 2 दशक म्हणायचं. आता आणखीन एक काढी दे गठ्ठा. हा, 1 दशक, 2 दशक आणि हे 3 दशक. किती दशक झाले? 3 दशक म्हणजेच 30. किती? 3 दशक म्हणजे 30. मजा आहे की नाही शिकण्यामध्ये? हा, आता आणखीन एक गठ्ठा दे. 1 दशक, हे 2 दशक, हा हे 3 दशक. 3 दशक म्हणा ना, 3 दशक म्हण, 3 दशक, हे 1, 2, 3, 4 दशक. 4 दशक म्हणजे किती होतील सांगा मला? 4 दशक 40.
30, 40.
4 दशक 40. बघा हे 4 दशक 40 झाले. अशा प्रकारे दशकाची संकल्पना आपल्याला लक्षात येते. बघा आता 10, 20, 30, 40 म्हणजे 50, 60, 5 दशक 50, 6 दशक 60, 7 दशक 70, 8 दशक 80, 9 दशक 90 आणि 10 दशक 100. हे दशक लक्षात आले तुम्हाला? हा, हे आहेत दशकाची संकल्पना. 1 ते 9 सुट्टे असतात. काय आहेत हे? सुट्टे. आणि जेव्हा 10 होतात त्याचा आपण गठ्ठा बांधला. आपण हे काय केलं, 9 मोकळे मोकळे होते, पण जेव्हा 10 झाला त्या 10चा एक आपण काय बांधली? गठ्ठा. हा, आपण 10चा एक गठ्ठा बांधला. 10ची अशी मोळीसारखं आपण जेव्हा लाकडं बांधून आणते ना आपली आई, आई लाकडं बांधून आणते, त्याला काय म्हणतो आपण? आ, मोळी, मोळी बांधून आणते अशी, है की नाही? गवताची पेंढी, लाकडाची मोळी बांधून आणते की नाही? आपण ह्या काड्यांची काय केली ही, हा काड्या एकत्र केल्या आणि हे बांधलं आपण, बरोबर आहे की नाही? तर हे 10, 10 म्हणजे एक दशक, 20 म्हणजे किती? 2 दशक. 2 दिसायलेत नाही तर हे 2 दशक. 30 म्हणजे 3 दशक, 3 दिसायलेत म्हणून 3 दशक म्हणायचं. 4 दिसायलेत म्हणून 40 दशक म्हणायचं. 5 दिसायलेत म्हणून 5 दशक म्हणायचं. बघा 2 दिसायलेत ना म्हणून 2 दशक, 3 दिसायलेत ना 3 दशक, 4 दशक 40, 5 दशक 50, 6 दशक 60. हो नाही म्हणायचं, 6 दशक 60 म्हणायचं. 6 दशक 7 दशक 70, 7 दशक 8 दशक शाबास, 9 दशक 90, 90 आहेत ना, 9 दशक 90 आणि 10 दशक 100.
60, 70, 80,
10 दशक किती?
100.
आलं लक्षात एवढं तुम्हाला? हा, कळालं दशकाची संकल्पना? हा, आता बघा 1 दशक 1 म्हणजे किती? 11. 1 दशक 1 11.
11.
1 दशक 2 1 दशक 3 1 दशक 4 1 दशक 5 1 दशक 6 16.
12. 13. 14. 15. 17. 16.
1 दशक 7, 1 दशक 7, 1 दशक 8 आणि 1 दशक 9 19.
17. 18.
1 दशक 9 19, 2 दशक 0 20, 2 दशक 20. एवढं लक्षात आलं? आता पुढची एक ओळ लिहून घेऊया. 2 दशक 1 21, 2 दशक 1 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, शाबास.
21, 22, 23, 24,
2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 27 नाही 26, 2 दशक 7 2 दशक 8, 2 दशक 9 29 आणि मग 3 दशक 30.
25, 27, 28, 19,
30च्या अगोदरची संख्या किती असणार? 29. 30 आलं की नाही? 29, 30, 19, 20. आलं लक्षात? आता पुढची बघूया आपण. 3 दशक 1 31, 3 दशक 2 32, 3 दशक 3 3 दशक 4 34, 3 दशक 5 35, शाबास.
33, 36, 35,
3 दशक 6 छान.
36,
3 दशक 7 37, 3 दशक 8 3 दशक 9 29 नाही, 29 तर इथं झाले, 29 30, हे 39 येणार.
37, 37, 38, 29, 40.
40 दिसायलेत की नाही पुढं? 40च्या अगोदरची संख्या काय येणार ही? 39, 39, 40. इतकं लक्षात आलं? आता पुढची संख्या बघा. 4, 4 दशक म्हणायले म्हणून 4 लिहायले की नाही मी? किती लिहायले?
4.
4 दशक म्हणायले आणि हे पुढचा एक किती सोपं आहे. 4 दशक 1 41, 4 दशक 1 4 दशक 2 42, 4 दशक 3 शाबास.
41, 41, 22, 43,
4 दशक 4 44, 4 दशक 5 शाबास.
45, 45,
4 दशक 6 46, 4 दशक 7 4 दशक 8 4 दशक 9 49.
47, 46, 47, 48, 49.
<laughs> राजवीर 49 नाही, 1 4 दशक 9 49, कारण पुढची संख्या किती आहे? 50 आहे. 50च्या आधी 49, फक्त एकोण लावायचं असते. 49, इथं एकोण लावलं 39, इथं आपण एकोण लावला, 30च्या अगोदरची संख्या 29, 19, कळालं? 19 नंतर 20, 29 नंतर 30, 39.
40.
औषध नाही पिलं, लय खोकलायला. 39, 40, 49, 50.
40,
आता पुढची बघा. 5 दशक 1 51 म्हणा.
51,
5 दशक 2 शाबास.
52,
5 दशक 3 शाबास.
53,
5 दशक 4 54, 5 दशक 5 55, 5 दशक 6 56, 5 दशक 7
55, 57, 56, 58, 57,
5 दशक 7 5 दशक 8 5 दशक 9.
57, 58,
आता सांगा 5 दशक 9 किती? हे किती येतं? 6 दशक 60 आहेत की नाही? 60च्या अगोदर काय? 59, 59 60. तुम्हाला हे आता लगेच येणार नाही, पण हळूहळू तुम्हाला हे येणार. आता फक्त मी सांगायले कसं वाचायचं, काय करायचं ते, मग हळूहळू तुमच्या हे लक्षात येणार. हे उगा आपण आता लिहून घ्यायचं 100 पर्यंत कसं लिहायचं. हां, 100 पर्यंत कसं लिहायचं? हां,
बैल.
दवायला आणायला गेली बाई.
<laughs> बैल दबायला गेली, हाणायला गेली. बरं जाऊ दे, येईन ती परत. हा
ठीक आहे,
आ ए ये ग, असू दे, नको नको, राहू दे राहू दे, तू ये इथं. पुढं बघा, 6.1 61, 6.2 6.3 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68 68, 6.9 69.
7 1 62, 63, 50, 64, 8, 65, 68, 67, 68, 68, 50, 70,
70च्या अगोदरची संख्या 69.
70,
69 झाल्यावर 70 होतात ना,
70 लिहिले.
69 70. आता पुढं बघा, आता 71. 7.1 7.2 7.3 7.4 7.5 7.6 76, 7.7 77, 7.8 7.9 79 नाहीच ते, 79.
71, 72, 73, 73, 75, 76, 76, 78, 77, 78, 79,
80 दिसायले ते, 8.80, 80च्या आधी 79.
80,
कळालं? बघा आता आठाची ओळ आहे, 8.1 81, 80 80 म्हणायचं ना आता.
81, 80, 80,
8.1 81, 8.2 शाबास, 8.3 8.4 84, 8.5 8.6 8.7 87, 8.8 8.9.
82, 83, 84, 84, 85, 87, 88, 87, 88, 99,
आहा, 89 कुठं असतंय? 8.9 89, 8.9 89 आणि पुढं काय 90.
89,
काय म्हणतो?
90, 90, 90,
89 90, 89 90 म्हणतो की नाही? म्हणजे 90च्या आधीची संख्या 89, हा, आणि 80च्या आधीची संख्या 79, 70च्या आधीची संख्या 69, 60च्या आधीची संख्या 59, 50च्या आधीची संख्या 49, 40च्या आधीची संख्या 39, 30च्या आधीची संख्या 29, 20च्या आधीची संख्या 19.
1, 7, 50, 40, 40,
कळालं का? 20च्या आधीची संख्या 29, 30च्या आधीची संख्या 29, 40च्या आधीची संख्या 39, 40च्या आधीची म्हणाली ना मी, 50च्या आधीची संख्या 49, शाब्बास, 60च्या आधीची संख्या 49, शाब्बास, 70च्या आधीची संख्या 49, शाब्बास, 80च्या आधीची संख्या 49, शाब्बास, 90च्या आधीची संख्या 49, वा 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 वा, शाब्बास, हे व्हेरी गुड, छान.
20, 20, 30, 40, 50, 7, 7, 70, 80, 90,
आता बघा 91ची ओळ लिहूया आपण. 9.1
72, 73.
9 दशक 1 91 म्हणायचंय मला. मला माहीत आहे तुम्हाला हे काहीच येत नाहीये, समजत नाहीये, परंतु तुम्हाला फक्त मी हे लिहून दाखवायले 100 पर्यंत असं लिहितात. आणखीन दुसरी पण पद्धत आहे लिहिण्याची, तीही सांगणार आहे. हा, कंटाळा तर येईना ना? कंटाळा येईल का? हा बघा, 9 दशक 1 91, 9 दशक 2 92, 9 दशक 3 93, 9 दशक 4 94, 9 दशक 5 9 दशक 6 96, 9 दशक 7 9 दशक 8 9 दशक 9 99 आणि हे आहे 10 दशक 100.
91, 52, 92, 93, 94, 95, 97, 96, 97, 98, 99, 10,
म्हणा 10 दशक 100.
10 दशक 100.
पहिला माझा नंबर, माझा नंबर पहिला.
पहिला माझा नंबर.
कोणाचा नंबर पहिला?
तुझं.
माझा नाही, तुमचाच नंबर पहिला. दोघांचाही नंबर पहिला. राजवीर राणी, इकडून ये तू, इकडून ये. असं कसं उभा राहतो रे? इकडे इकडे गोल गोल फिरू नको. राजवीर आणि राणीचा पहिला नंबर. हा, आता ही वेगळ्या पद्धतीनं पण कसं वाचायचं ते मी तुम्हाला शिकवणार आहे, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, नो टेन्शन शिकायचं.
नाही.
चला, छान.